मी स्वतः लिहिलेलं भजन म्हणत आहे. सिल्लोड नगरीत भेटले भगवान. या या सिल्लोड नगरीत मला भेटले भगवान. या या सिल्लोड नगरीत मला भेटले भगवान. रोज करतो भजन सारे मोठ्या आनंदान. रोज करतो भजन सारे मोठ्या आनंदान. संगे आहे शिवाच्या गिरजा माता कारभारीन. संगे आहे शिवाच्या गिरजा माता कारभारीन. गणेश कडेवरी घेऊन कार्तिक हाताला धरून. गणेश कडेवरी घेऊन कार्तिक हाताला धरून. भेटीसाठी भक्तांच्या आले नंदीवर बसून. भेटीसाठी भक्तांच्या आले नंदीवर बसून. या या सिल्लोड नगरीत मला भेटले भगवान. या या सिल्लोड नगरीत मला भेटले भगवान. रोज करतो भजन सारे मोठ्या आनंदान. रोज करतो भजन सारे मोठ्या आनंदान. लई वर्षापासून होत शिवाच हो ध्यान. लई वर्षापासून होत शिवाच हो ध्यान. रोज रोज वाटे कधी मी मंदिरात जाईन. रोज रोज वाटे कधी मी मंदिरात जाईन. महादेवाच्या चरणी कधी माथा टेकवीन. महादेवाच्या चरणी कधी माथा ठेवीन. या या सिल्लोड नगरीत मला भेटले भगवान. या या सिल्लोड नगरीत मला भेटले भगवान. रोज करतो भजन सारे मोठ्या आनंदान. रोज करतो भजन सारे मोठ्या आनंदान. गावामध्ये शिवलिंग त्याचा आहे अभिमान. गावामध्ये शिवलिंग त्याचा आहे अभिमान. या सिल्लोड नगरीत आले कोणत्या कारणान. या सिल्लोड नगरीत आले कोणत्या कारणान.
दारी अवतरले शिव काशी विश्वनाथ भगवान. दारी अवतरले शिव काशी विश्वनाथ भगवान. या या सिल्लोड नगरीत मला भेटले भगवान. या या सिल्लोड नगरीत मला भेटले भगवान. रोज करतो भजन सारे मिळून आनंदान. रोज करतो भजन सारे मिळून आनंदान. चार चौघी जमून रोज घडत शिवपूजन. चार चौघी जमून रोज घडत शिवपूजन. वाहुनिया बेलपान मन झालं समाधान. वाहुनिया बेलपान मन झालं समाधान. मलिदा करून नैवेद्य करतो अर्पण. मलिदा करून नैवेद्य करतो अर्पण. या या सिल्लोड नगरीत मला भेटले भगवान. या या सिल्लोड नगरीत मला भेटले भगवान. रोज करतो भजन सारे मिळून आनंदान. रोज करतो भजन सारे मिळून आनंदान. धन्यवाद.